गेल्या तीन वर्षापासून शंभर टक्क्याची शंभर टक्के निकाल देणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अहमदपूर या शाळेमध्ये मी उभा आहे आणि या शाळेची विशेषता म्हणजे या शाळेला जी इमारत लावली होती ती एकोणीसशे एकवीस या साली या शाळेची इमारत बांधली होती आणि त्यानंतर या शाळेच्या इमारती अतिशय जीर्ण झाल्यामुळं या शाळेचे मुख्याध्यापक किंवा जे प्रशासन आहे यांनी नवीन इमारतीची मागणी केली होती. सदर मागणी मा मंजुरी झाली होती, परंतु त्याचे जे काम आहे ते अतिशय संत गतीने चालत असल्यामुळे या शाळेच्या प्रशासनाला मात्र विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी मोठी परेशानी होत आहे आणि त्यांनी सध्या ही शाळा मुलांसाठी बांधण्यात आलेल्या जे हे आहे विरंगुळा कक्ष, या कक्षामध्येच ते सध्या शाळा चालवत आहेत. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध नसल्यामुळे त्याच पद्धतीमध्ये शिक्षक हे शाळा चालवत आहेत. माझ्यासोबत आहेत या शाळेचे मुख्याध्यापक कदम सर. एकंदरीत हा जो काही प्रकार आहे आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. तर सर, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आता आता ही जी विरंगुळा कक्षामध्ये आपण शाळा चालवत आहे, काय काय अडचणीला सामोरं जातोय?
या या डी पी पी मध्ये स या खोल्या बांधलेल्या आहेत. या खोल्याचा यापूर्वी कधी उपयोग झाला नव्हता, परंतु आता शाळेची गरज म्हणून या खोल्या दुरुस्त करून या खोल्यामध्येच वर्ग भरवण्यात येत आहेत. अतिशय छोट्या छोट्या खोल्या आहेत या. या खोल्यामध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. या खोल्यामध्ये आता विद्यार्थी मावत नाहीत, बसायला जागा नसल्यामुळं नाईलाजानं काही विद्यार्थ्यांना आम्हाला प्रवेश नाकारावा लागतो की काय अशी वेळ आलेली आहे. मागच्या दोन वर्षापासून या शाळेची विद्यार्थी संख्या सतत वाढत आहे. एकशे तीस पस्तीसच्या आसपास असणारी संख्या आता दोनशे क्रॉस केलेली आहे. अशी विद्यार्थी संख्या वाढत असताना मात्र पुरेशा प्रमाणात शिक्षक नाहीत. शाळेची संच मान्यता शून्य झालेली आहे. काय कारण काय समजलं नाही. संच मान्यता दुरुस्ती करण्यासाठी वारंवार पाठपुरावा केला, अद्याप संच मान्यता दुरुस्त नाही. पाचवीला तीन वर्षापासून तीस वर्ष तीस पटापेक्षा विद्यार्थी संख्या जास्त आहे, आणखी पद मंजूर नाही. हे संच मान्यता दुरुस्त करावी आणि जिल्हा परिषद प्रशालेचं गतवैभव जे आहे ते मिळवण्यासाठी आम्ही सर्व शिक्षक प्रयत्नशील आहोत. त्याला प्रशासनानं साथ द्यावी अशी माझी अपेक्षा आहे.
आता हे इमारतीचं जे बांधकाम आहे अपेक्षेपेक्षा संत गतीनं चालत आहे, या बाबतीत आपण संबंधितांना कळवलेलं आहे का आणि त्यानंतर त्यांचे काय आपल्याला रिप्लाय मिळेल मिळालेला आहे?
जिल्हा स्तरावर याविषयीचा पत्रव्यवहार केलेला आहे. काम निकृष्ट होत असल्याचंही सांगितलेलं आहे, परंतु वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही आता हे शासकीय पातळीवरची बाब असल्यामुळं आम्हाला आदेश देता येत नाही. आम्ही पत्रव्यवहार केला, बाकी पुढं काय होत आहे हे आम्हाला त्याविषयी काही माहिती नाही.
ज्यावेळेस आपल्या ह्या नवीन इमारतीचं काम चालू होतं त्यावेळेस ते काम निष् निष्कृष्ट दर्जाचं होत आहे हे आपल्या लक्षात आलं होतं. त्यानंतर आपण काय केलं होतं?
स्लॅब टाकायच्या दिवशी आम्ही संपूर्ण दिवसभर इथं थांबून होतो. स्लॅबसाठी वाळू कमी पडली आणि वाळू कमी पडल्यानंतर त्यांनी कचाचे ट्रॅक्टर मागवले. खरं तर क्रेसेंट ते वॉशेबल क्रश पाहिजे होता, परंतु बुकटा कचा आणला आणि त्या कचामध्ये दोन रूमचा स्लॅब टाकलेला आहे. आता निश्चितच हे पावसाळ्यामध्ये रूम गळाल्याशिवाय काही राहणार नाहीत. दोन खोल्याचा संपूर्ण स्लॅब हा कचामध्ये आहे. असं आम्हाला जेवढं समजतंय तेवढं आम्ही त्यांना वारंवार विनंती केली. विनंतीपेक्षा आम्ही काही जास्त करू शकत नाही.
आता या ज्या कामाच्या बांधकामाचं जे गुणवत्ता आहे, जे संबंधित विभाग आहेत त्या विभागातील जे इंजिनियर आहेत ते काम पाहण्यासाठी किती वेळ आले होते?
तालुका स्तरावरचे जे इंजिनियर आहेत त्यांनी वारंवार भेट दिलेली आहे. ते वारंवार गुत्तेदाराला सांगत होते, परंतु त्याची एवढी म्हणजे गुत्तेदाराची मुजोरी होती की त्यांनी कोणालाही ते मोजत नव्हते, कारण त्यांना पैसे मिळाले होते, ते दुर्लक्षच करत राहिले.
तर शाळेच्या बाबतीत शिक्षक शिक्षक हे जे गुणवत्तापूर्ण शिक्षण देत आहेत, लेकर घडवत आहेत, परंतु त्या लेकरांना जी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम शासनाचं आहे, त्या पायाभूत सुविधामध्ये कुठेतरी गुणवत्ता नाही आणि भविष्यामध्ये या ठिकाणी या विद्यार्थ्यांना कुठल्या दुर्घटनेचा सामना करावा लागणार नाही याची काळजी संबंधित विभागाने आणि प्रशासनाने घेतली पाहिजे.